अरहान व अहान यांची चौथी जुमाकी उत्साहात. Karanja शहरातील नावाजलेले व्यक्तिमत्व स्वर्गीय कमरुद्दीन पैलवान यांचे नातू व अलीमुद्दीन उर्फ पिंटूभाई यांचे चिरंजीव अरहनोद्दीन अलीमुद्दीन व अनहुद्दीन अलीमुद्दीन यांची चौथी जुमाकी उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीसला सायंकाळी मगरीबच्या नमाज नंतर प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत अरहानुद्दीन अलीमुद्दीन व अहानुद्दीन अलीमुद्दीन दोन्ही मुलांना पुष्पहार घालून सन्मानित करण्यात आले. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी शहरातील समाजसेवक शेख वहीदभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ताभाऊ डहाके, अनिस मौलाना, मुन्नाभाई, अकबरभाई फौजी, काँग्रेस पक्षाचे Karanja शहराध्यक्ष आमिर पठाण, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, मोहम्मद समीरभाई मेकॅनिकल, शेख मुदस्सीर भाई, शेख सोयब, नुरा चौधरी, माजी नगरसेवक मुन्नाभाई ठेकेदार, वसीमुद्दीन भाई यांच्यासह शेकडो लोकांनी उपस्थिती दर्शविली. तसेच आलेल्या पाहुण्यांचे अलीमुद्दीन उर्फ पिंटूभाई, नजमुद्दीन उर्फ नजियाभाई, फहीमुद्दीन उर्फ फन्नाभाई, शाहबाज खान, सोहेल खान, रेहान खान, अयूब खान, राजिक सौदागर, जुनेद खान, अकीब बेग, अकीब बेग, कयूम बेग यांनी आभार मानले.